आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
अखेर 9 महिने 14 दिवसांनी सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतल्या. भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर 9 महिने 14 दिवसांनी पृथ्वीवर परतले आहेत. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर भारतीय वेळेनुसार आज पहाटे 3:30 वाजता फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर सुरक्षितपणे उतरले. तिथून नासा आणि स्पेस एक्स टीमने त्यांना बाहेर काढले. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात सुमारे 9 महिने राहिले. जेव्हा हे अंतराळयान पृथ्वीच्या वातावरणात आले तेव्हा त्याचे तापमान 1650 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त होते. या काळात सुमारे 7 मिनिटे संपर्क तुटला, म्हणजेच अंतराळयानाशी कोणताही संपर्क झाला नाही. ड्रॅगन कॅप्सूल वेगळे झाल्यापासून ते समुद्रात उतरेपर्यंत सुमारे 17 तास लागले. 18 मार्च रोजी सकाळी 8:35 वाजता अंतराळयानाचा दरवाजा उघडला गेला. 10:35 वाजता अंतराळयान ISS पासून वेगळे झाले. 19 मार्च रोजी पहाटे 2:41 वाजता डी ऑर्बिट जळण्यास सुरुवात झाली, म्हणजेच अंतराळयानाचे इंजिन कक्षापासून विरुद्ध दिशेने चालवण्यात आले. यामुळे अंतराळयान पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करू शकले आणि पहाटे 3:27 वाजता फ्लोरिडाच्या किनाऱ्यावरील पाण्यात उतरले. सुनीता विल्यम्सच्या सुरक्षित परतीसाठी त्यांच्या वडिलांचे गाव झुलसानमध्ये दिवाळीसारखी तयारी केली होती. सुनीता सुखरूप आल्याचे कळताच या गावात मोठा जल्लोष साजरा झाला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.